बॅटर बघा कसं मस्त फर्मंट झालेलं आहे. वाव, मस्त घमघमाट सुटलाय सगळीकडे इडलीचा. इडली बघा किती मस्त झाली हॉटेलसारखी. आज मस्त इडली सांबरवर ताव मारूया.
10 डिसेंबरला रात्रीचे 12 वाजून 2 मिनिटांना बाहेर पडत होतो. माझी गाडी दिसते 12 वाजून 2 मिनिटांनी, 12 वाजून 2 मिनिटांनी, रात्रीचे 12 वाजून 2 मिनिट, म्हणजे 2 मिनिट सुद्धा त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं नाही मला.
दोन तीनच भाज्या टाकून बनवले, बटाटा नाही टाकला फक्त.
उत्कृष्ट.
बघा चांगले एवढे सगळे टी शर्ट घेतले आज मी. नमस्कार मित्रांनो, सर्वजण झोपलेले आहे, वाजलेत 8. अजूनही दिवस उजाडलेला नाहीये, बाहेर थोडा थोडा अंधार आहेच. तर थंडीचे दिवस आहे तरीसुद्धा बॅटर बघा किती सुंदर फर्मंट झालेला आहे. काय झालं ना, आता लागल्यात नाताळच्या सुट्ट्या, त्या 21 दिवस सुट्ट्या असतात. जशा आपल्याकडे दिवाळीच्या 21 दिवस, तशा इथे नाताळच्या 21 दिवस. तर दिगंबर यांनाही 5 दिवसाच्या सुट्ट्या आहे, पण आज म्हटले की ऑफिसला थोडं लेट जाऊन येणार आहे. तर बघू शकता इथे मी सांबारची तयारी करते. तर गाजर साळत असताना मला एक किस्सा आठवला की गाजर खात असताना माझ्या तोंडात अक्षरशः काचेचा तुकडा आलेला होता. त्या गाजराला रुतलेला असावा म्हणून तेव्हापासून मी गाजर नुसतं धुवूनच नाही तर अशा पद्धतीने साली काढून खाते. कारण बऱ्याचदा म्हणजे आपल्या लक्षात येतं साली काढताना की काहीतरी याला रुतलेलं आहे, खडा किंवा काच काहीही असू शकते. तर काच होती ती मी पाहिली होती चांगली आणि दिगंबर यांनाही दाखवली होती. इथेच झालं होतं UKमध्ये. तर तुम्ही सुद्धा गाजर खात असाल तर काळजी नक्की घ्या. आणि हे बघा, ही सांबार पावडर मी स्वतः बनवली यूट्यूबला बघून आणि खूप सुंदर सांबार होतोय. आता म्हणजे दुसऱ्यांदा सांबार बनवते ह्या पावडरपासून मी. तर मी कुठलाच बाहेरचा मसाला वापरत नाही, घरातच सध्या मसाले बनवते. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, हे तुम्ही म्हणाल काय टाकते, तर अशा पद्धतीने मी इथे सांबार बनवले. आता घरात एवढ्या भाज्या नव्हत्या, मग काय करायचं, ज्या भाज्या असेल. काय झालं ना, माझ्या घरात लाल भोपळा होता, मी त्याची भाजी केली पण थोडासा उरला होता, म्हणजे कच्चा भोपळा कापलेला. तर मग त्याच्यासाठी मी हे इडलीचं बॅटर तयार केलेलं आहे. म्हणजे नालसाठी घोडा खरेदी केला असं म्हटलं तरी चालेल. फटाफट सकाळचं सांबार आणि इडली. नारळ तर नव्हताच. इथे कसं असतं ना, UKला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लगेच अवेलेबल होत नाही. आपल्याकडे कसं थोडंही आपण पावलाच्या अंतरावर गेलं की लगेच आपल्याला मार्केट लागतं. इथे तसं नाही आहे, प्रत्येक गोष्ट घ्यायला मॉलमध्ये जावं लागतं आणि भरपूर वेळ जातो. पार्किंग ह्या त्या भरपूर गोष्टी असतात, त्यामुळे जे घरात आहे त्यात ॲडजस्ट करून घ्यायचं असतं. तर मी ज्या इडल्या बनवतेत ना, तुम्हाला मागच्या वेळेस मी तांदूळ दाखवला होता एक इडलीचा, त्याचीच इडली मी ही बनवलेली आहे आणि खूप सुंदर इडली होते. मी दरवेळेस वेगवेगळे तांदूळ वापरते, वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत असते, त्यातून बरंचसं काही शिकायला मिळतं.
तर ह्या तांदळाची इडली अतिशय छान पांढरी शुभ्र आणि मस्त होते. तर इकडे पाण्याला मस्त आधण आलेलं आहे, उकळी आलेली आहे. इथे तुम्हाला एक टीप देऊ इच्छिते. तर हे बघा, हे जे 3 होल आहे ना, यावर बरोबर इडली आली पाहिजे. अशा प्लेट लावायच्या, म्हणजे काय होतं, इडली छान फुलते आणि जी स्टीम आहे ती इव्हन सगळीकडे इडल्यांना लागते, तर इडली छान फुलते आणि जाळीदार हलकी होते. तर अशा पद्धतीने मी इथे इडली लावलेली आहे. सांबारही आपलं शिजतंय आणि मुलं अजून कोणीच उठलेलं नाही आहे. हे बघा, हे थोडंसं बॅटर मी बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण जास्त झाल्या असत्या त्या इडल्या एवढ्या, हो म्हणजे खूप होतील आम्हाला, आणि शिळ्या पडलेल्या इडल्या कोण खाणार, बरोबर की नाही. तर हा वेट लॉस काढा याची रेसिपी तुम्हाला Sonals World या यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल. तर खूप सुंदर काढा आहे, म्हणजे चरबी, आपल्या शरीरातील चरबी शोधून शोधून जाळणारा हा काढा यूट्यूबला Sonals Worldला बघायला विसरू नका. तर बिना ब्रश करता अनुषा पोटी घ्यायचा असतो हा काढा. अरे देवा, मी इथे चिंच भिजत घालायची विसरले. सांबार बनवते तर चिंचच नाही भिजवली तर कसं होणार. तर सांबार आंबट होण्यासाठी थोडीशी चिंच मी गरम पाण्यात इथे भिजवली. बापरे, बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आपली इडली बघा मस्त फुललेली आहे आणि शिजलेली देखील आहे. शिजलेली आहे की नाही चेक करायला चाकूचं टोक किंवा मग असं एखादी काडी असेल, आता हे टूथपिक वापरली मी, तर ती क्लीन येते की नाही याच्यावरून म्हणजे आपल्याला समजते इडली शिजली की नाही. जर इडलीला कच्चं कच्चं असलं तर लगेच बॅटर चिटकून येतं, जाळीदार झाली तर काहीच चिटकत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली इडली शिजलेली आहे. कोणाकोणाला इडली खायला आवडते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कोणाला चटणीबरोबर इडली आवडते, कोणाला सांबारबरोबर आवडते, तर तुम्हाला इडली कशाबरोबर आवडते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ही इडली बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाते. पुढील काही ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल कशा पद्धतीची बटाट्याची भाजी मी बनवते ह्या इडलीबरोबर खायला. तर सांबार आणि बटाट्याची भाजी यात फरकसुद्धा कळत नाही. एकदा मी ट्राय करून बघितलं होतं तर दिगंबरच्या लक्षातही आलं नाही की ही बटाट्याची भाजी आहे. त्यांना वाटलं सांबारच बनवलं आहे, <laughs> पण त्यांना खूप आवडली होती. तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. अतिशय इन्स्टंट होऊन जातं बटाट्याची भाजी आणि इडली. तर दाखवेल मी तुम्हाला पुढील काही ब्लॉगमध्ये. जेव्हा इडली बनवेल ना तेव्हा तुमच्यासाठी खास ब्लॉग बनवेल आणि बटाट्याची भाजीच बनवेल इडलीसोबत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही आपल्या इडल्या किती क्लीनली निघतायत, अजिबात बॅटर चिटकलेलं दिसत नाही प्लेटला. काय सुंदर मस्तपैकी इडल्या झालेल्या आहे. आणि हे बघा, अगदी हॉटेलसारखी बघा, कुठूनही तुटलेली वगैरे दिसत नाही, जशीच्या तशी निघून आलेली आहे.
तर अजूनही याची स्टीमसुद्धा निघालेली नाही. काय करणार, इथे पाणी खूप गार असतं मित्रांनो. तर चला पटापट इडल्या लावून घेऊ आणि सांबार बनवून घेऊ, नंतर भेटते. तर सांबार माझा झालेला आहे. सांबारची डाळ शिजल्यानंतर मी तडका दिला. ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण बरंच म्हणजे काय होतं ना, मोठा होऊन जातो व्हिडिओ. तर अशा पद्धतीने आपलं सांबार झाले. सांबारमध्ये काय आर्टिफिशियल कलर वगैरे तुम्हाला दिसणार नाही. कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते, पण सध्या ती घरात नाही आहे आणि दुकानातही इथे भेटत नाही जवळपास. तर असू द्या, जसं असेल तसं खायचं, पण हेल्दी खायचं, बरोबर की नाही? कशाला कलर टाकायचा, दिखावा करायचा म्हणून. तरी सुंदर दिसतंय की नाही सांबार, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा नाश्ता चाललाय दिगंबर यांच्यासाठी. त्यांच्या डब्याला सुद्धा मी इडलीच देणार आहे. त्यांना विचारूया कशी झाली.
<laughs>
अतिशय स्वादिष्ट असा नाश्ता सकाळी सकाळी
इडली तोडून दाखवा बरं एक कशी.
आणि अतिशय स्पॉन्जी आणि अशी फ्लफी इडली झालेली आहे, हे बघू शकतो. आणि कोणताही सोडा वगैरे न टाकता अशा प्रकारची इडली झालेली आहे. निश्चितच तुम्हाला ही रेसिपी कशी असेल माहिती हवी असेल तर ती टाकली जाईल. तर खरोखर फार सुंदर आणि सुगंध स्वादिष्ट येतोय.
बरं तुम्ही
टेस्ट घेतलेली नाहीये.
हा सांबार खाऊन बघा, कारण सांबारमध्ये बऱ्याचशा गोष्टी मिसिंग आहे.
आणि
आपल्या घरात तेवढ्या भाज्या नव्हत्या, 2-3च भाज्या टाकून बनवले, बटाटा नाही टाकला फक्त.
उत्कृष्ट केरळा स्टाईलचा जो सांबर असतो, आमच्या शेजारी इंडियामध्ये केरळाच्या आंटी होत्या, त्या देखील असाच सांबर करायच्या.
<laughs> हो, तोच मसाला मी टाकलाय.
आणि अतिशय उत्कृष्ट असा हा इडली आणि सांबारचा सकाळचा माझा नाश्ता आहे मित्रांनो. धन्यवाद.
आणि ते आपण बटाट्याच्या भाजीबरोबर इडली खातो त्याची चव कशी असते,
तर जसं वडापावला वरतून बेसनचं बॅटर असतं, तसं इडलीमध्ये देखील बटाटा टाकून बटाट्यावरती इडलीचं बॅटर असल्यासारखी ती इडली होती, स्वादिष्ट होती.
एकदा खाल्ली होती आठवतं? <laughs> ती नाही हो, ती नाही का बटाट्याची पातळ भाजी करतो आपण सांबारऐवजी,
आणि अच्छा, ती देखील उत्कृष्ट असते.
त्याची रेसिपी हवी असेल तर सांगा. म्हणजे अगदी इन्स्टंट होतं, बटाट्याची भाजी करायची आणि इडली मस्त लागते.
नक्कीच नक्कीच.
एक दिवस दाखवेल तुम्हाला, है ना. चला आता मी डब्बा भरते. दिगंबरच्या डब्याला पण इडली आहे. आमचा वाघ उठलेला आहे, पसारा करणारा वाघ आहे. बघा खुर्चीचं कुशन कसं काढलंय. काय रडगा नाही सकाळी सकाळी. मग प्यायचं जरा. त्याची वॉटर बॉटल आहे बघा, इंडियातून आणली आहे. आता मित्रांनो एक फॉल्ट काय माहिती का, मिल्टनची बॉटल आहे, चांगल्या कंपनीची, पण तिचं हे जे लावलं ना ते मलाच लवकर ओपन होत नाही, पोरांना कधी ओपन व्हायचं. तर थोडं असं पाहिजे की मुलांना त्यांच्या स्वतःहून ओपन करता आलं पाहिजे, तर गळ्यात घालून त्याची थोडा घरात इकडे तिकडे घाण नाही आहे, फक्त खेळण्यांचा पसारा केलेला आहे पोरांनी.
काय झालं? ते काहीतरी लेटर आलेलं आहे दिगंबर यांना.
तर मित्रांनो, बघू शकता माझ्या नावे लेटर आलेलं आहे. तर बर्मिंगहम या सिटीमध्ये नो पोल्युशन झोन म्हणजे पर्यावरणचा सेन्सिटिव्ह जो एरिया आहे त्या सिटीमधला, तिथे आपल्याला चार्जेस पे करावे लागतात जेव्हा आपण त्या सिटीमध्ये जातो. तर तुम्ही बघू शकता गाडीचा फोटो वगैरे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी 5 तारखेला, 5 डिसेंबरला ह्या परिसरामध्ये गेलो आणि सकाळी 6 डिसेंबरला रात्रीचे 12 वाजून 2 मिनिटांना बाहेर पडत होतो.
गाडीचा नंबर पण आहे.
माझी गाडी दिसते 12 वाजून 2 मिनिटांनी. तर त्यांनी दुसऱ्या दिवशीचा चार्जेस लावला आणि मला 60 पाऊंडची पेनल्टी लावली. त्यांनी लिहिलं आहे की 120 पाऊंड पेनल्टी राहील जर तुम्ही 14 दिवसानंतर जर भरलं, नाहीतर 60 पाऊंड पे करावं लागेल.
60 पाऊंड म्हणजे इंडियन रुपीज मध्ये किती?
6,000 रुपयाचा फाईन त्यांनी इथे लावलेला आहे मला. आणि इथे बघू शकतो गाडीचा फोटो वगैरे आलेला आहे की ह्या ह्या टायमिंगला तुमची गाडी नो पोल्युशन झोनमध्ये होती 12 वाजून 2 मिनिटांनी, रात्रीचे 12 वाजून 2 मिनिट, म्हणजे 2 मिनिटसुद्धा त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि मला नोटीस पाठवली. आणि जर पे नाही केलं तर मला चार्जेस. तर अशा प्रकारे पर्यावरणाच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहेत ही लोक. त्यामुळे येथील एअर क्वालिटी इंडेक्स हा 20, 5, 10 असा आहे आणि आपल्याकडील एअर क्वालिटी इंडेक्स हा शहरामध्ये 400 पार गेलेला आहे, म्हणजे अति धोकादायक आहे. तर त्यामुळे अशा प्रकारे संवेदनशील असल्यामुळे येथे नागरिक देखील त्यांच्या गाडीची मेंटेनन्स ठेवतात आणि ह्या पोल्युशन झोनमध्ये गाड्या चालवण्याआधी काळजी घेतात आणि पर्यावरणाची एक जागरूकता निर्माण होते. आणि याच्यातून जे पेनल्टी चार्जेस येतात त्यावरून त्या शहरामध्ये पर्यावरणाचं संवर्धन कसं करता येईल, आजूबाजूला संवर्धन कसं करता येईल यावर प्रयत्न केला जातो. धन्यवाद मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपल्याकडे देखील पर्यावरण संवर्धन व्हावे जेणेकरून उद्याची पिढी सदृढ निर्माण होईल. धन्यवाद.
क्रिसमसची सुट्टी. स्वरा काय खाते? ग्रॅनोला खाते. कसं आहे? त्याच्यात मी केळी, सगळे ड्रायफ्रूट, दूध वगैरे सगळं टाकले, अंजीर, खजूर आणि याच्यात थोडे थोडे बेरीज पण आहेत. हे बघा बेरीज, असे बेरीजचे तुकडे आहेत. ग्रॅनोला खाते, स्वराला आवडतं खूप. स्वराचा आजचा नाश्ता हा आहे, ओके नाही?
हा, आणि उद्याचा आणि परवाचा आणि
इडली ते जेव, तिला रोज हे पाहिजे आता. आणि जेवणामध्ये काय खाणार आहे? इडली.
इडली सांबर.
बाहेर सगळं धुकं आहे मित्रांनो.
आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि बाहेर अंधार बघा. सडन प्लॅन झाला की मॉलला जाऊन खरेदी करायची, कारण कळलं की 7 वाजेपर्यंतच आज मॉल उघडे राहणार आहेत, 10 वाजेपर्यंत नाही आहेत. तर आम्ही लवकर निघालेलो आहेत पटापटा आवरून. मॉलमध्ये जाऊन आम्हाला थोडीफार खरेदी करायची राहिली, दूध वगैरे बऱ्याचशा गोष्टी घ्याव्या लागतात.
बसा गो.
तर आम्हाला बाहेरही जायचं आहे एक ट्रिपसाठी, तर त्याचंही सामान घ्यायचं आहे. तर चला आपण मॉलला जाऊया.
अरे अच्छा, मॉलमध्ये तर काहीच नाही.
हा कोबी,
बघू शकता, कॅरेट अगदी रिकामे रिकामे पडलेले आहे.
बटाटे.
मोजकं मोजकंच सामान दिसतंय, नाही तर मॉल खूप भरलेला असतो. आता सध्या ख्रिसमसमुळे यांच्याकडे स्टाफ अवेलेबल नसणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीची अवस्था आपल्याला मॉलमध्ये बघायला मिळते. बघा तुम्ही, स्ट्रॉबेरी वगैरे सगळं संपलंय.
अशा पद्धतीने ग्रीन टाकलेलं आहे.
तर आमची शॉपिंग फायनली झालेली आहे. 7 वाजलेत आणि बघू शकता इथे सेल्फ बिलिंग केलेली आहे. 55 पाऊंड म्हणजे जवळपास 5 ते 5,500 800 रुपये असं आमचं हे झालेलं आहे बिल. त्यानंतर आम्ही ते बिलिंग करून आता चाललोय घरी. चला आपण घरी जाऊया.
कसं झाला स्वरा डोसा? स्वरा, डोसा कसा झाला?
छान झाला.
बघा, चांगले एवढे सगळे टी शर्ट घेतले आज मी. हा हा तुम्ही किंमत विचाराल तर ऑफमध्ये चालू होतं. 12 पाऊंडचा 6 पाऊंडला होता. कपडा पण छान आहे. हे बघा, हा एक शर्ट घेतलाय.
आणि माझ्या चॉईसचा शर्ट दाखव ना. तो किती सोपं
हा एक आहे पण ड्रेस आहे. याला म्हणजे टू अँड फ्रॉम भारी. असं लेबल जर लावलं तर आपण कोणाला गिफ्ट करतोय तर ते छान वाटतं. त्यानंतर हे बघा, इथे 15 पाऊंड म्हणजे आपल्याकडचे 1,500 रुपये. तर 70% ऑफ होता हा. ऑफ होता, मग असंच घरात वापरायला म्हणून घेतलं. स्वेट शर्ट संपलेत, म्हणजे आपरे झालेत. हे बघा, आता हा 1600 रुपयाचा आहे, 50% ऑफ आहे, म्हणजे 800 रुपयाचा हा शर्ट आहे. आणि आतून बघा तुम्ही, त्याला फर आहे, एकदम जाडा आणि एकदम छान कॉटनचा कपडा आहे. जसं चादर असते ना त्या टाईपचा कपडा आहे असं म्हटलं तरी चालेल. चादर जे आपण वापरतो तेवढा जाड कपडा आहे शर्टचा आणि बऱ्यापैकी हेवी शर्ट आहे हा. त्यानंतर हे बघा, हा एक आहे. तर खाली काही नाही, कार्पेटच आहे आमचं.
स्पायडरमॅन.
तुम्ही म्हणाल खाली फेकते. <laughs> तर 70% ऑफ आहे. हा स्पायडरमॅनचा, हा घरातच घालायला घेतलाय. स्वराच्या आवडीचा एक दाखवते मी. स्वराला आवडलेला शर्ट आहे बघा. हा तर काय 7 पाऊंडचा, जवळपास 2 पाऊंडला म्हणजे 200च रुपयाचा शर्ट आहे. तर त्याच्यावर थीम आहे, त्याच्यामुळे आता क्रिसमसची थीम असल्यामुळे हा ऑफमध्ये बसला आहे. बघा, हे स्टिकर आपण असे चिटकू शकतो. बघा, अशा पद्धतीचं आहे. बाकी असं काही विशेष नाही, कपडा पण त्याचा आपले इकडे असे पातळ शर्ट घालतात तसाच आहे. बाकी छान आहे. बघा, तुम्हाला कोणता शर्ट आवडला ह्याच्यातून मला सांगा. सकाळी बनवलेलं सांबार थोडंसं राहिलंय. सांबार बरोबर आता आम्ही डोसेच खाणार. एवढी भूक पण नाही आहे मला. यांना भूक आहे तर हे खातील. मला एकच उत्तप्पा बनवेल मी.
अशा प्रकारे आता आमची शॉपिंग पण झाली आहे. संध्याकाळचं डिनर लाईट वेटच असतं. आता दुपारचंच इडली डोशाचं पीठ होतं, तेच संपवलं आहे मी, कारण घाई खूप झाली आल्यावर. दुसरं बनवणार होते, उद्यासाठी ठेवलं होतं ते पीठ, उद्याचा नाश्ता होईल म्हणून. पण असू द्या, कारण उद्यासाठी आता ब्रेड वगैरे आहे किंवा पोहे वगैरे काहीही करता येतं. आता कसं इन्स्टंट हेच बनणारं योग्य होतं. अथांगलाही झोप आली आहे, दुपारचा झोपलेला नाही आहे, तर तो डोसा आवडीने खातो. म्हटलं हेच करावं सगळ्यांना. आता एकाला केलं मग दुसऱ्याला वेगळं, त्यापेक्षा सगळ्यांना सारखंच करून दिलं की भांडेही कमी निघतात. तर हे बघा, अजून थोडे भांडे आहेत दुपारच्या जेवणाचे, ते आमच्या दोघींचे ताट आहेत. आता हे पण निघतील. सगळं एक खटी किचन क्लीन करूया. तर मित्रांनो, ब्लॉग खूप मोठा होईल. आपण भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.